आज दिशा समितीची बैठक या ठिकाणी बोलवली होती. खरं तर ही बैठक गेल्या पंधरवड्यापूर्वीच होती, परंतु दुर्दैवाने माझ्या घरात एक दुःखद घटना त्या लंडनला जाणाऱ्या विमानामध्ये घडलेली असल्यामुळे मला ती बैठक <clears throat> थोडी पुढे ढकलावी लागली. आज विधिमंडळाचे अधिवेशन सुरू होत आहे. विधानसभा सदस्य, परिषद सदस्य अपेक्षित आहेत, पण त्यांचं अधिवेशन 20ला संपणार, माझं 21ला सुरू होणार, म्हणूनच आज या ठिकाणी बैठक घेतली. मी विधानसभा सदस्यांना सुद्धा कळवलं की या कारणास्तव घेतो आहोत. आजच्या या दिशा समितीच्या बैठकीमध्ये प्रामुख्याने जलजीवन मिशन, राष्ट्रीय महामार्ग, महावितरणची काही कामं, पंतप्रधान ग्राम सडक योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामांचा आढावा, त्याचबरोबर ती वयोश्री आणि <clears throat> दिव्यांग बंधूंच्यासाठी, भगिनींच्यासाठी <clears throat> ज्या योजना आहेत, अधिकारी आणि सिव्हिल सर्जन यांना की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या महिनाभराच्या आत प्राथमिक आरोग्य केंद्राच्या स्तरावरती ही दिव्यांगांची विशेष तपासणी होणारी शिबिरं त्या ठिकाणी आयोजित केली गेली पाहिजेत. जिल्हा शल्य चिकित्सकांनी काही त्याच्यातील जे स्पेशालिस्ट आहेत त्या डॉक्टरांची उपलब्धता त्या त्या तालुक्याच्या शिबिराच्या वेळेला उपलब्ध करून दिली गेली पाहिजे आणि तालुक्याच्या जिल्हा, उपजिल्हा रुग्णालय असतील, कुठं ग्रामीण रुग्णालय असतील, तिथे सुद्धा ही शिबिरं बोलवली पाहिजेत. LMकोशी संपर्क करून त्यांच्याही डॉक्टरांना त्या ठिकाणी बोलवलं पाहिजे, जेणेकरून येत्या महिना दोन महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील दुर्दैवाने ज्यांना व्यंगत्व आलं, अपंगत्व आलं, त्यांना जी काय मदतीचा लाभ द्यायचा तो देता आला पाहिजे. वयोश्री अंतर्गत सुद्धा भारत सरकारचा योजनेचा लाभ हा त्यांच्यापर्यंत कसा पोहोचू शकेल त्याच्यासाठी सुद्धा कालबद्ध पद्धतीचे आदेश त्या ठिकाणी दिले आहेत. पंतप्रधान सडक योजनेमध्ये काही कामं अपूर्ण आहेत, त्यांच्यावरती कारवाई करण्याचं सूचित त्या ठिकाणी केलेलं आहे. राष्ट्रीय महामार्गाचं काम संगमेश्वरच्या आसपास रखडलं आहे, पुढेही रखडलेलं आहे, त्या दृष्टिकोनातून त्यांना सूचना दिल्यात. परशुराम घाटामध्ये गॅब्रियन वॉल जी बांधले ती पाऊस लवकर आल्याच्यामुळे पूर्ण जाऊ शकली नाही, तिथेही काही पुन्हा नादुरुस्ती झाली तर ती विशिष्ट वेळात करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा तजवीज त्या ठिकाणी ठेवले. कोकण रेल्वेच्या अधिकाऱ्यांची स्वच्छ शब्दामध्ये उघडणी केली की त्यांच्यासाठी उपलब्ध असलेला निधी हा आज कोकण रेल्वे कॉर्पोरेशन अजून अधिकृत विलिनीकरणाची घोषणा झाली, परंतु ती प्रक्रिया थांबली. या अधिवेशनात ती प्रक्रिया होईल असा माझा प्रयत्न राहील, पण तोपर्यंत त्यांच्याकडे उपलब्ध असलेल्या बजेटमध्ये काही ठिकाणी एक्सेलेटर, काही ठिकाणी प्लॅटफॉर्मची उंची, काही ठिकाणी महिलांच्यासाठी स्वतंत्र प्रसाधनगृह याची जी काही आवश्यकता त्या त्या रेल्वे स्थानकाच्या गरजेनुसार असतील तर ती करावीत अशी सुद्धा कोकण रेल्वेला त्या ठिकाणी सूचना देण्यात आलेली आहे. इतरही विषयांच्या बाबतीमध्ये चर्चा करत असतानाच रस्ता सुरक्षा याची सुद्धा बैठक त्या ठिकाणी झाली आणि त्याच्यावरती सुद्धा ज्या ठिकाणी आज ॲक्सिडेंट प्रोन आहेत, काही ठिकाणी रमलिंगची व्यवस्था करण्याची आवश्यकता आहे. अनेक वेळेला रात्रीची मोकाट जनावरं ही रस्त्यांच्या वरती असल्याच्यामुळे अपघाताचं प्रमाण वाढतं, दुचाकीवरचं तर फेटल अपघात होतात. हा एक सामाजिक विषय आहे, पण त्याच्यावरती कलेक्टर, सीओ आणि पोलीस दल यांनी समन्वयातून काय मार्ग काढता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा त्यांना सूचना देण्याचा प्रयत्न केला आहे. लोटे परशुरामच्या MIDC मध्ये गंभीर बाब अनेक वेळा निदर्शनास येते. तिथे अलीकडच्या कालावधीमध्ये झालेल्या स्फोटांचं प्रमाण वाढलंय आणि CETP चालू न करता पावसाचा गैरफायदा घेत अनेक कंपन्या सांडपाणी थेट नदीमध्ये सोडतात. MPCBच्या अधिकाऱ्यांना त्या ठिकाणी बोलवण्यात आलं, त्यांना सक्त सूचना दिल्या, प्रांत आणि तहसीलदारांना सुद्धा दिल्यात की अशा पैचं न प्रक्रिया करताना सांडपाणी जगबुडी नदीमध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी सोडलं जात असेल तर त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करावेत, अशा सक्त सूचना आज त्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्या सगळ्या कंपन्यांच्या मध्ये विशेष करून कोको कोला कंपनीमध्ये सुद्धा ज्या पद्धतीने स्थानिकांच्या भरतीच्या बाबतीमध्ये एक अनास्था दाखवली जाते त्या संदर्भामध्ये सुद्धा कडक सूचना त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत, जेणेकरून इथे जे जे काही कारखाने येतील त्या कारखानदारांना लागणारं कुशल अकुशल मनुष्यबळ आणि इनडायरेक्ट रोजगार, या रोजगारामध्ये स्थानिकांचा सहभाग कसा राहील या दृष्टिकोनातून सुद्धा आढावा त्या ठिकाणी घेण्यात आला. विशेष सूचना दिली मी आज जिल्हाधिकाऱ्यांना की आपल्या जिल्ह्यामध्ये पर्यटनाला खूप पोटेन्शियल आहे. किमान माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये मंडणगड, दापोली, गुहागर हा 3 तालुके आज हे कोकण किनारपट्टीवरती येतात. खेडसारखा तालुका किनारपट्टीवरती नसला तरी तिथेही पोटेन्शियल आहे. अशी काही पुरातन प्राचीन मंदिरं किंवा इतर काही पर्यटन स्थळं विकसित करण्याचा प्रस्ताव त्यांनी करावा. 4 भारतरत्न आज दापोलीच्या परिसरामध्ये जन्माला आलेले आहेत, त्यांचा सुद्धा एक एकत्रित प्रस्ताव म्हणजे पर्यटनावरती आधारित त्यांच्या स्मारकाचा असेल किंवा त्यांची माहिती सांगणारा, हा सुद्धा जिल्हाधिकाऱ्यांनी चांगल्या यंत्रणेच्या मार्फत तयार करावा, राज्य सरकारकडे पाठवावा. भारत सरकारकडनं या कामाच्यासाठी लागणारा निधी हा उपलब्ध करून देण्याच्या दृष्टिकोनातून मी त्यांना त्या ठिकाणी आज सूचना दिली. आज या दिशा समितीच्या या वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने अनेक बाबतीमध्ये अधिकारी वर्गांना सूचना देत योग्य पद्धतीने काम करण्याच्या बाबतीमध्ये सूचित त्या ठिकाणी केलेलं आहे. आजच्या माझ्या दौऱ्याची जी काही माहिती होती ती आपल्यासमोर ठेवली. आपल्याला काय मोकळेपणाने संवाद करायचा असेल तर करावा अशी विनंती आहे.
3 महिन्यापूर्वी सर, 3 महिन्यापूर्वी दिशाची बैठक झाली आहे.
जलजीवन मिशन मध्ये नेमकं आता काय जाणवलं? जलजीवन मिशन मध्ये नेमकं काय जाणवलं? म्हणजे वारंवार त्याच्यावरती चौकशी होते, पण त्यातून काही निष्पन्न होत नाहीये, शासनाकडे पैसे पण मिळत नाही.
दोन बाबी आहेत त्याच्यामध्ये की मधल्या कालावधीमध्ये जलजीवनचा आराखडा जो या तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये झाला त्याच्यामध्ये काही त्रुटी होत्या. मूलतः ज्या PMCच्या मार्फत अंदाजपत्रकं तयार करण्यात आली होती ती सदोष होती. मधल्या कालावधीमध्ये ती दुरुस्त करण्याचा प्रयत्न झाला. आज निधी नाही म्हणून कामं थांबलीत असं जे ते काय म्हटलं जातं त्याच्यामध्ये मधी मागच्या कालावधीमध्ये आम्ही सगळेजणच दिल्लीमध्ये त्या खात्याचे मंत्री CR Patil यांना भेटलो, त्याच्यामुळे काही निधी मिळाला, त्याच्यातला राज्याच्या मुख्यमंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना विनंती केली, पाणी पुरवठा खात्याच्या मंत्र्यांना केली की तो निधी समप्रमाणात गरजेनुसार त्या त्या जिल्ह्यामध्ये मिळावा. काही टप्प्याचा निधी मिळाला आहे, पण काही कामांच्या बाबतीमध्ये त्रुटी आहेत. मी आज सूचित केलं की त्या अधिकाऱ्यांनी तिथल्या लोकप्रतिनिधींसह जागेवरती पाहणी करावी आणि त्या त्रुटी दूर करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करावा. एक भाग. 3 महिन्यापूर्वी आपण काहीतरी विचारत होता,
3 महिन्यापूर्वी ते 2 महिन्यापूर्वी दिशाची बैठक झाली, तेव्हा जे निर्णय झाले त्याची अंमलबजावणी आजच्या बैठकीत तुम्हाला खरोखरच झालेली दिसली काय?
बऱ्यापैकी अंमलबजावणी करण्याची खबरदारी ही जिल्हाधिकारी, त्यांच्या अखत्यारीत येणारे अधिकारी, विविध खात्यांचे अधिकारी यांनी घेतलेली पाहायला मिळते आहे. काही ठिकाणची कामं काय मुळे होऊ शकली नाहीत त्याचाही आढावा घेतला. त्याच्यातल्या काय तांत्रिक उपाययोजना करायच्या होत्या त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी सुद्धा मी स्वतः संपर्क केला, जेणेकरून त्याच्यातल्या त्रुटी ज्या राहिल्यात त्या आता पुढच्या कालावधीमध्ये दूर करता येतील.
केंद्र सरकारने जलजीवन मिशनला पैसे देणार नाही अशी भूमिका घेतली.
नाही, केंद्र सरकार पैसे देणार आहे. उलट यापूर्वी हर घर नल से जल याच्यासाठी जो निधी करायचा होता तो ग्रामपंचायतीने त्यांना मिळणाऱ्या वित्त आयोगातून करायचा होता, पण आम्ही सर्व खासदारांनी दिल्लीत भेट घेतली आणि पंतप्रधान महोदयांना म्हणजे केंद्र सरकारला विनंती केली की या कामासाठी लागणारा निधी हा या योजनेअंतर्गत असा उपलब्ध होतो, 50% भारत सरकार, 50% राज्य सरकार, त्या पद्धतीने मिळाला पाहिजे. तो आतापर्यंत मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करू.
कामं अपूर्ण ठेवणाऱ्या.
आज मी सक्त सूचना दिली की काही ठेकेदारांच्याकडे त्यांच्या क्षमतेपेक्षा अधिक कामं आहेत, काही ठेकेदारांनी कामं रखडवलेली आहेत, त्यांना केवळ दंडात्मक कारवाई न करता त्यांना ब्लॅकलिस्टमध्ये करावं अशी सक्त सूचना आज त्या विभागाला दिलेली आहे.
पण काल मागच्याच बैठकीत आणि आजच्या ह्याच्यात किती का?
तर हायवेवर आता वारंवार अपघात होताना दिसतात, काही ठिकाणी ब्लॅक स्पॉट आहे. तर ते त्याची म्हणजे आता परवाच्या दिवशी तीन अपघात झाले, त्यामध्ये एक आता जीव गेलेला. त्या ब्लॅक स्पॉटवर कायमस्वरूपी अपघात होतात, त्याच्याकडे त्यांचं लक्ष वेधलं का?
आज मी तुम्हाला पाहिजे तर प्रेझेंटेशन जाताना देईन. आयडेंटिफाय झालेले ब्लॅकस्पॉट, त्याच्यावरती केलेली मधल्या एक सुरक्षा समिती सुद्धा माझ्या अध्यक्षतेखाली आहे. त्यावेळेला केलेल्या सूचनाच्या अनुषंगाने नेमकं काय काय कारवाई केली, तर ती कारवाई केल्याच्यानंतर एक असं लक्षात आलं की अपघाताचं प्रमाण 25 ते 30% घटलेलं आहे. हा एक भाग. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अपघात होण्याची कारणं.